नमस्कार, उज्ज्वला होम किचनमध्ये तुमच्या सर्वांचे पुन्हा एकदा खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण तांब्या पितळाची भांडी घासून न घेता फक्त एका जादूच्या पाण्याने कशी फक्त धुवून घ्यायची आणि स्वच्छ करायची हे बघणार आहोत. तर आपण बघू शकता येथे मी अगदी खराब झालेला तांब्या घेतलेला आहे. येथे हे बघ हे बघा तांब्याचा तांब्या आहे आणि हे लिक्विड टाकलं की लगेचच ही जागा बघा कशी स्वच्छ होतीये. जिथे जिथे लिक्विड टाकलं तिथे एकदम छान असं चकचकीत हा तांब्या निघतोय. फक्त बोटाच्या साहाय्याने आपण ह्याला साफ करून घेणार आहोत. हे बघा किती झटपट साफ होतोय. हे बघा अजिबात घासण्याचीही गरज लागत नाही किंवा कुठल्याही पावडरची गरज लागत नाही. हे बघा किती सारे खराब झालेली आता ही जी भांडी आहे ही आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायची आहे. फक्त एका जादूच्या पाण्याने आपण ह्याला अजिबात न घासता साफ करणार आहोत. म्हणजे भरपूर महिलांची डोक्याची कटकट कमी होणार आहे भांडे घासण्यासाठीची. भांडे घासायचे म्हणलं की हात भरपूर खराब होतात, हाताला भेगा पडतात किंवा हाताची आग होते. त्यासाठी आपण आज झटपट एक लिक्विड बनवणार आहोत. तर चला तर मग बघूया कसं ते बनवायचं आहे. अगदी घरातल्या सामानामध्ये झटपट हे बनवून तयार होतं. आता त्यासाठी आपल्याला येथे सायट्रिक ॲसिड लागणार आहे. कुठल्याही किराण्याच्या दुकानामध्ये हे सहज आपल्याला मिळू शकते. दहा ते पंधरा रुपयाला हे पॅकेट असते. आता ते फक्त एक चमचा आपल्याला येथे लागणार आहे. ह्याला लिंबू सत्व असेही म्हणतात. याचा उपयोग आपण ढोकळा वगैरे बनवताना करतो, त्यामुळे हाताला याचा काहीही त्रास होणार नाही. आणि एक चमचा आपण यामध्ये मीठ सुद्धा टाकून घेतलेले आहे. आता आपल्याला लिंबू लागणार आहे. एक लिंबू मी यामध्ये असं कापून पिळून घेणार आहे लिंबाचा रस. हे बघा अशा पद्धतीने एक एक करून दोन तुकडे दोन्ही पण आपण यामध्ये लिंबाचा रस काढून घेणार आहोत. अगदी या लिक्विडनी ना अगदी झटपट आपली भांडी स्वच्छ होतात. आणि सणसूद म्हणलं की भरपूर महिलांना कामं असतात. अशा वेळेस जर तासाचं काम आपलं मिनिटामध्ये झालं तर आपल्याला नक्कीच त्याची मदत होईल. हे बघा आता हे व्यवस्थित आपण मिक्स करून घेऊया लिंबाचा रस, मीठ आणि सायट्रिक ॲसिड. आता यामध्ये आपण ना थोडंसं पाणी टाकून घेणार आहोत. दोन ते तीन चमचे फक्त मी येथे पाणी टाकून घेतलेलं आहे. आणि हे जे मिश्रण आहे ना ते व्यवस्थित आपण आता मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून मीठ आणि सायट्रिक ॲसिड जे आहे ना ते व्यवस्थित आपल्याला यामध्ये विरघळून घ्यायचं आहे, मेल्ट करून घ्यायचं आहे.
हे बघा, आता बऱ्यापैकी आपलं हे मिश्रण तयार झालेलं आहे. म्हणजेच मीठ आणि सायट्रिक ॲसिड हे यामध्ये विरघळलेलं आहे. हेच आपलं आजचं जादुई मॅजिकल पाणी आहे. आता याने बघा कशी पटापट भांडी स्वच्छ होणार आहेत आपली. आता ही पितळीची भांडी आहे, हा पितळाचा तांब्या आपण बघूया. यावरती असं चमच्याच्या साहाय्याने थोडं थोडं पाणी टाकून घ्यायचं आहे आणि फक्त मी याला काहीही प्रेस न करता फक्त याला लावून घेतलेला आहे. आपण बघू शकता किती झटपट हा तांब्या स्वच्छ निघालेला आहे. फक्त बोटाच्या साहाय्याने मी याला पुसून घ्यायचं आहे. परंतु हे सर्व करत असताना एक स्टेप तुम्हाला आणखी यामध्ये करावी लागणार आहे, नाहीतर या मिश्रणाचा किंवा हे स्वच्छ झालेला तांब्याचा काहीही उपयोग होणार नाही, तो पुन्हा काळा पडेल. ती कुठली स्टेप आहे हे पुढे जाऊन आपण बघणार आहोत. हे बघा, आतमध्ये सुद्धा हा तांब्या किती काळा कुट्टा आहे, परंतु हे लिक्विड टाकल्यामुळे जिथे जिथे लिक्विड जाईल ना तिथे बघा कसा लगेचच हा स्वच्छ होतोय. आपण बघू शकता इथे. हे बघा, अगदी मिनिटात हे भांडे आणि स्वच्छ होतात आणि काहीही आपल्याला फारही वेळ याला घालण्याची गरज पडत नाही. झटपट साफ होतात भांडी. कितीही भांडी असली तरी आपण अगदी मिनिटात ती या पद्धतीने स्वच्छ करू शकतो. हे बघा, थोडं थोडं करून असं बोटाच्या साहाय्याने आपण हे साफ करून घ्यायचं आहे. हे बघा, आपला हा तांब्या किती छान असा स्वच्छ झालेला आपल्याला दिसत असेल. हे बघा, एकदा फक्त हाताच्या साहाय्याने आपण पूर्ण तांब्याला असं फिरवून घ्यायचं आहे लिक्विड आणि लगेचच हा तांब्या आपला स्वच्छ झालेला आपल्याला दिसत असेल. हे बघा, जिथे जिथे राहील तिथे असं बोटाच्या साहाय्याने जरी हे लिक्विड लावलं तरी सुद्धा आपल्याला याचा काहीही त्रास होणार नाही. आता आपण हा तांब्याचा तांब्या घेतलेला आहे, हा सुद्धा बघू आपण स्वच्छ करून. हे बघा, याच्यावर सुद्धा आपण जेथे जेथे हे लिक्विड टाकू ना तेथे तेथे ती जागा पटकन अशी स्वच्छ होते आहे. ना याला घासणीची गरज लागणार आहे, ना कुठल्याही पावडरची गरज आपल्याला लागणार आहे, ना आपल्याला जास्त यासाठी कष्ट घेण्याची गरज आहे. अगदी मिनिटात हे लिक्विड बनवून तयार होतं आणि मिनिटात भांडी सुद्धा आपली स्वच्छ होतात. आपण बघू शकता येथे किती काळा कुट्ट तांब्या होता, किती छान असा चकचकीत साफ झालेला आपण बघू शकता. फक्त एका बोटाच्या साहाय्याने मी ह्याला थोडंसं प्रेस करून हे सर्व साफ करून घेतलेलं आहे. हे बघा, किती छान असा क्लीन आपला तांब्या स्वच्छ झालेला आहे, आपण बघू शकता येथे. आता ती स्टेप म्हणजे अशी की हा तांब्या स्वच्छ झाला किंवा कुठलंही भांडं आपण जे हे लिक्विडनी स्वच्छ केलं की लगेचच त्याला पाण्याने धुवून घ्यायचं आहे आणि कुठल्याही कापडाने दोन ते तीन वेळा स्वच्छ असं ह्याला आपण पुसून घ्यायचं आहे.
नाहीतर परत ह्याला काळे डाग पडण्याची शक्यता असते. आणि एका वेळी एकच भांडं साफ करून घ्यायचं आणि लगेचच ते धुवून पुसून ठेवायचं आहे. नाहीतर खूप सारे भांडे आपण एकाच वेळेस जर या लिक्विडने धुतले आणि तसेच ठेवले तर नंतर कितीही धुतलं तरी ते साफ होणार नाही. त्यामुळे अशा पद्धतीने एक एक आपण भांडं धुवून घ्यायचं आहे, लिक्विडने साफ करून घ्यायचं आहे आणि नंतर लगेचच पाण्याने, स्वच्छ पाण्याने धुवून कॉटनच्या कापडाने ह्याला आपल्याला पुसून ठेवायचं आहे. बघू शकता आपण तांब्या आणि पितळाचं दोनही तांबे आपण स्वच्छ केलेले आहेत. असंच एक एक करून सर्व भांडी आपण याच पद्धतीने स्वच्छ करून घेणार आहोत. आपण बघू शकता हे पितळेचं भांडं सुद्धा अगदी लिक्विड टाकल्या टाकल्या लगेचच स्वच्छ झालेलं आहे. परंतु काही जे डाग असतात ह्याला की जे निघत नाही त्याच्यासाठी आपण अशी घासणी वापरली तरी सुद्धा चालेल, नाही वापरली तरी सुद्धा हे निघतं, परंतु त्याला मग थोडंसं आपल्याला प्रेस करावं लागतं. हे बघा, फक्त फिरवून घेतलं की लगेचच ही भांडी आपली स्वच्छ होतात. आपण बघू शकता इथे आहे की नाही फार सोपी पद्धत, तर नक्की ट्राय करा आणि आपला वेळ वाचवा. कसे वाटलं हा उपाय मला नक्की कमेंटमध्ये सांगा आणि आवडला असेल तर आपल्या चॅनलला लाईक करायला अजिबात विसरू नका. म्हणजेच असे असे छान छान हेल्पफुल आणि युजफुल व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळेल. धन्यवाद.